श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने साबुदाणाची खिचडी. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे साबुदाणा, एक उकडलेला बटाटा, 2 मिरच्या, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि थोडेसे अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण चॉपरमध्ये 2 मिरची घेऊयात, तुकडे करून घेतलेले आहेत आणि भाजलेले शेंगदाणे आहेत, ते जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची पण मी तव्यावरती 2 मिनिटांसाठी रोस्ट करून घेतली होती, ते मी तुम्हाला दाखवायला विसरली. आता आपण हे चॉपरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं बारीक वाटलेलं कूट आणि जाडसर वाटलेलं कूट यामुळे एक छान चव येते साबुदाणा खिचडीला, त्यामुळे मी दोन्ही थोडं थोडं टाकते. हे बघा अशा प्रकारे.
आता आपण साबुदाणामध्ये मीठ टाकूयात आणि बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूयात.
शेंगदाण्याचं कूट आहे जे मी बारीक वाटलेलं आहे ते टाकलेलं आहे. आता आपण हे जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि मिरची टाकलेली आहे ते टाकून घेऊया. बरेच वेळा डॉक्टर आपल्याला सांगतात की बटाटा हा फायदेशीर आहे, पण केव्हा तर तो आपण जेव्हा उकडून खातो तेव्हा शरीरासाठी बटाट्याचे खूप फायदे आहेत. पण जेव्हा तोच बटाटा आपण फ्राय करून खातो तेव्हा तो खूप घातक आहे. कारण जेव्हा आपण बटाटा तळतो तेव्हा त्यामध्ये कॅन्सर होण्यासाठी जे घटक असतात ते त्यामध्ये निर्माण होत असतात. त्यामुळे बटाटा नेहमी तळून खाण्याऐवजी उकडून खाणं कधीही फायद्याचं आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल टाकूयात, त्यामध्ये आपण हे साबुदाणा टाकून घेऊयात आणि हा मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं. खूप सोप्या पद्धतीने मी इथे केलेली आहे साबुदाणा खिचडी. अशा पद्धतीने केली तर खूप एकदम टेस्टी अशी लागते. मी उपवासाच्या पदार्थामध्ये जिरा वगैरे वापरत नाही, त्यामुळे मी इथे जिरा वगैरे काही टाकलेलं नाही. अशा प्रकारे आपली खिचडी एकदम.
झटपट अशी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात होते अशी खिचडी. साबुदाणा चांगला भिजलेला पाहिजे. हे बघा, साबुदाण्याचा कलर एकदम चेंज झालेला आहे. जो पांढरट कलर असतो तो पूर्ण गेलेला आहे आणि असा हलकासा गुलाबी कलर असा आलेला आहे. ब्राऊन म्हणा, गुलाबी म्हणा, असा कलर आलेला आहे आपल्या साबुदाणा खिचडीला. आणि मस्त अशी टेस्टी आपली खिचडी तयार आहे खाण्यासाठी. नक्की ट्राय करा या पद्धतीने. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, छान अशी मोकळी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
नाही, चक्कर फिक्कर आले का करायचं बस राहू, आपल्या तर कुठे एवढं हे आहे.
तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.